भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या युवक कार्यकर्त्याला मारहाण केलेली आहे. व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. काँग्रेस म्हणून आपली काय भूमिका आहे?
युवक काँग्रेसचे पदाधिकारी, आमचे सक्रिय कार्यकर्ते प्रमोद फदाट यांनी गौण खनिज अवैध उत्खनन प्रकरणी तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने शासनाने दखल घेऊन जाफराबाद येथील जे संतोष लोखंडे यांचे जे दोन मुलं आहे, यांनी आज जाफराबाद तहसील कार्यालयामध्ये यांना बेदम मारहाण केली आणि त्यांना बंदूक लावून जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने या गुन्हेगारांना तात्काळ अटक करण्यात यावी, नसता जालना शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जालना शहरातील जे महामार्ग आहे, हा महामार्ग आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, अशी यावेळी इशारा देतो आणि जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना विनंती करतो की अशा गुन्हेगारांना तात्काळ अटक करण्यात यावी.